अ, अ, त्या साईडला काही आपण मका केलेली आहे. म्हणजे जे आपण चायनीज पद्धत म्हणतो त्यामध्ये आपण ए आय तंत्रज्ञानाचा वापर, म्हणजे दोन ओळीतले अंतर सव्वा फूट आणि दोन बियाण्यातले अंतर सव्वा फूट. तर साधारण एकराला जर साधारणपणे जर आपण म्हणते एक दहा फुटावर लागवड करतात त्याला पंचवीस हजार रुपये एकरी बसतात किंवा झाडं बसतात. त्यामध्ये आपण काय करतो की आपण पंचवीस हजार झाड आपण तयार करतो आणि एका कणसाजवळ जर आपण दीडशे ग्राम घेतलं ना तरी रेग्युलर जे आपलं चाळीस टन निघतं त्याच्याऐवजी आपण सत्तर ते पंच्याहत्तर क्विंटल आपण एकरी उत्पन्न घेऊ शकतो.
पण हा साधा मका का
साधा मका आहे, साधा मका जो आपण अं, ह्यासाठी धान्य उत्पन्नासाठी घेतो ना तो मका आहे. त्याचा आपण आता ह्या वर्षी प्रात्यक्षिक घेतली आणि ह्याचा फायदा म्हणजे जो मध्य प्रदेशचा भाग आहे, उत्तर प्रदेशचा आहे, तो विदर्भ मराठवाडा आहे, पण मकाचं शेतकरी जे आहेत त्यांना लोकांना हे वरदान आहे.
आणि हे
हा आहे तो नॉन आहे शेजारी.
नमस्कार. आपण याच्यामध्ये अ, खूप चांगला बदल अ, आज शेतकरी बांधवांना आपण दाखवणार आहोत यावर्षी कृषक प्रदर्शनामध्ये. या ठिकाणी प्रत्येक व्हरायटीमध्ये साधारणतः आता जवळजवळ चाळीस टक्क्याहून अधिकचा बदल आणि वाढ.
इथे जर आपण समोर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला पातळ वेगळ्या प्रकारचे गावरान भाजीपाला आहे. साधारण सात फूट लांबीचा दुधी भोपळा आहे, पंचवीस किलो वजनाचा दुधी भोपळा आहे. आणि वर्षभर गावरान भाजीपाला लोकांना कमी खर्चामध्ये कमी जागेमध्ये कसं घेतात ते प्रात्यक्षिक आपण दाखवले. आणि टोमॅटोची चाळीस वाण आहेत, अं, देशी वांग आहे, देशी मिरची ते साधारण दहा दहा वाण आहेत, हे सगळं आपण दाखवतो. त्या पुढील बाजूला कांदा आहे, ए आय वरती आपण केलेला कांदा आहे, जे आपण ऊसामध्ये जे ए आय तंत्रज्ञान केले त्याच्याच अनुषंगानं कांद्याचा आपण ए आयमध्ये प्रत्येक प्रात्यक्षिक प्रदर्शन प्रात्यक्षिक प्लॉट आपण केलेला आहे. दोन नंबरला तुरीचा प्लॉट आपण यावर्षी ए आयला केलेला आहे आणि त्याच्या पुढच्या बाजूला केळीचा प्लॉट आपण ए आयवरती केलेला आहे. म्हणजे हे सगळं हा समोरचा कांदा, तूर आणि अ, केळी हे तीन आपण ए आयवरती लोकांना दाखवतो.
हो, समोरच.
आता जरी आपण पाहिलं तरी लोकांच्या प्लॉटपेक्षा म्हणजे लोक जे लागवड करतात त्याहीपेक्षा आपल्याला आता पस्तीस टक्के वाढ आणि आपल्याला उत्पन्नाची आता तफावत या ठिकाणी दिसून येत आहे. ते आपल्याला आता चालू पाहता.